नमस्कार मंडळी, आज आहे 8 मार्च 2025. 8 मार्च म्हणजे महिला दिन. महिलांसाठी जागतिक महिला दिन साजरा करतात. तर आज मी तुम्हाला कमी साहित्यात दुधापासून आईस्क्रीम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे किती सुंदर झाले पहा. आणि हे करायचे असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला समजेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा. आपण इथं 1 लिटर दूध घेतलं आहे आणि ते गॅसवर ठेवलेलं आहे तापण्यासाठी, आईस्क्रीम करण्यासाठी. दुधापासून आईस्क्रीम खूप छान बनते. तर थोड्याच गोष्टीमध्ये ते होते, थोड्याच जिन्सामध्ये ते होते. तर कसे करायचे दुधापासून आईस्क्रीम ते पाहू. तर हे 1 लिटर दूध असं ढवळत राहायचे. मी एका पॅनमध्ये दूध घेतले. दूध असं सतत ढवळत राहायचं आहे आणि कोमट दूध आहे तोपर्यंतच याच्यामध्ये 6 चमचे टेबलस्पून दूध बाजूला काढायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. परत हे दूध असं हलवत राहायचं आहे. तर हे दूध हलवत हलवत असतानाच 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतले. त्याच्यामध्ये हे 6 चमचे टेबलस्पून दूध आहे, ते कोमटच घालायचं आहे, जास्त गरम घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात त्यामध्ये. तर हे आता पूर्ण पातळ करून घ्यायचं आहे. इकडे दूध उकळायला लागले, ते पण हलवत राहायचं आहे. हे पूर्ण गुठळ्याच्या होतात म्हणून गरम एकदम कडक दूध घ्यायचं नाही, कोमट दुधातच ते पातळ करून घ्यायचं आहे. ह्याला आपण कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेतले तर चालते कस्टर्ड पावडरऐवजी. कस्टर्ड पावडर घरी नसेल तर कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकतो आपण. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर कोमट 6 चमचे टेबलस्पून दुधात घालू शकतो आपण आणि अशी स्लरी करून घ्यायची आहे मस्तपैकी. हे दूध इकडे उकळायला लागले. ह्याची साय जर असली तर त्यातच मिक्स करायची आहे ती, त्यामुळे आईस्क्रीम छान होते. आता दूध तापत आलेलं आहे, वाफ यायला लागले. तर आता त्याच्यामध्ये 6 टेबलस्पून साखर घेतले, ती घालायची. आपण आपल्या आवडीनुसार साखर घालू शकता. तर मी इथे 6 टेबलस्पून साखर घातलेली आहे. आता हे दूध उकळत आलेलं आहे. तर ही स्लरी केलेली आहे, अशी पातळ स्लरी कस्टर्ड पावडरची, ती यात सोडायची आहे. परत पूर्ण असं हलवत राहायचं आहे. गुठळ्या होऊ नयेत म्हणून सतत हलवत राहायचं आहे असं. दुधाला छान मस्त असं शिजलेलं आहे. 2-3 मिनटंच दूध शिजवले पण छान शिजले. त्याला दुधाला कन्सिस्टन्सी छान आल्या. हे घट्ट करायचं नाही आहे, कारण गाठी होतात म्हणून हे असं पूर्ण त्याची सायसुद्धा त्यात घालून चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर हे आता पूर्ण उकळून घेतलेलं आहे. साय आली की त्याची परत ही कन्सिस्टन्सी छान आली आहे. तर आता हे आपण बंद करायचं आहे गॅस आणि हे जास्त शिजवायचं नाही, एवढंच शिजवायचं आहे आपल्याला, जेवढं पाहिजे तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे शिजलेलं आहे दूध. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचं. त्यावेळा थंड होते.
थंड करत ठेवायचं, असं हलवतच थंड करायचं आहे खाली उतरून. तर हे छान झालेलं आहे गार, एकदम दूध गार झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये ही क्रीम मी घेतल्या, हे अर्धी वाटी आहे. तर मी ही घरातल्याच दुधावरची मिक्स करून बारीक करून घेतलेली आहे, अशी फेटून घेतली. तर ती क्रीम आता ह्यात सर्व घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छानपैकी पातळ एकदम छान करायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून मिक्सरला छान स्मूथ बॅटर करायचं आहे. आता एका डब्यामध्ये जसं होईल तसं हे ओतायचं आहे. आता मी हे दुसऱ्यांदा केलेलं ह्यात घालते, ह्यात मावत नाही. दुसरा टिफिन घेते मी, एक बॉक्स भरलेला आहे माझा, प्लॅस्टिकचा टिफिन घेतलेला आहे. तर मी आता ह्याच्यात दुसऱ्या ह्याच्यात थोडंसं ओतते, कारण ते त्याच्यात एवढं मावणार नाही म्हणून. हे दोन डबे भरलेले, एक भरला आहे एक अर्धा आहे. आता या दोन्ही डब्यांवर मी अशा प्लॅस्टिकची पिशवी गोकुळ दुधाची आहे ही, अमूल दुधाची, तर मी ही टाकून असं बंद करणार, म्हणजे त्यात हवा जात नाही कुठल्या प्रकारची. आणि हे फ्रीजला 4 तासासाठी ठेवणार आहे. तर आता मी हे दुसरा डबासुद्धा असाच पॅक करणार आहे. आता हे 4 तासासाठी आपण फ्रीजमध्ये घालून ठेवायचं आहे. 4 तास होऊन गेलेले आहेत. फ्रीजरमधलं मी हे डबे काढलेले आहेत, दोन्ही पण डब्यामधले अशा प्रकारे झाले. आता हे परत मिक्सरला लावून घ्यायचं आहे थोड्या वेळासाठी. थोडं थोडं घालून मिक्सरला परत हे छान करून घ्यायचं आहे. आता मी थोडं थोडं घालते आहे. जास्त फिरवायचं नाही आहे, थोडंच फिरवायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं घालून हे दोन्ही डब्यातलं मी आता मिक्सरला लावून घेते. मिक्सरला सर्व लावून घेतले. तर हे आता डब्यात भरायचं आहे. हे दोन्ही डबे मी भरणार आहे आता अशा पद्धतीने. तर ह्यामध्ये टुटी फ्रुटी आपल्याला आवडत असलं तर घालायचं, ऑप्शनल आहे हे, असं काय बंधन नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालायचं, मला आवडते म्हणून मी हे घालते. ह्यातसुद्धा मी थोडी घालून घेते, म्हणजे छान दिसते ते काढताना आईस्क्रीम. अशा पद्धतीने मस्त सोपं पद्धत आहे ही आईस्क्रीम करायची आणि कमी वस्तूत होते, त्यामुळं करून बघा, खूप छान होते. तुम्हाला जेवढं वाटते तेवढंच घालायचं. आणि टोपण आहे तशीही बंद करायचे, जसे लावले होते तसेच परत लावून परत फ्रीजरला एक 8 तासासाठी ठेवायचं आहे. असे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि मगच दोन्ही होते तसे मी आता लावणार आहे.
म्हणजे प्लॅस्टिक लावलं की छान आईस्क्रीम तयार होते. हे दोन्ही डबे आता मी फ्रीजरला 8 तासासाठी ठेवते. आता मी हे 7-8 तास फ्रीजरला ठेवायचं होतं, मी रात्रभर ठेवलेलं आहे. पाहू कसे झालेत आईस्क्रीम. हे बघा किती छान सुंदर झालेत. हे पण छान झालेले आहे. दोन्ही पण आईस्क्रीम छान झालेत. तर मी आता तुम्हाला आईस्क्रीम काढून दाखवते. आता आपण आईस्क्रीम ह्या काचेच्या बाउलमध्ये काढायचं आहे. असं छान झालेलं आहे आपलं आईस्क्रीम. असंच काढायचं आहे आपल्याला. दुसरं पण असंच आपण काढायचं आहे. मी आता असे आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मी आता आईस्क्रीम एन्जॉय करतो आहे, तुम्हीही करा. धन्यवाद.